ग्रामपंचायतच्या सतर्कतेने केले चिकुनगुनियाला हद्दपार. दौंड तालुक्यातील गलांडवाडी गावामध्ये चिकुनगुनिया साथीचे थैमान. गावातील प्रत्येक घरात चिकुनगुनियाच्या आजाराचा रुग्ण आहे. परंतु असे असताना सुद्धा घाबरून न जाता योग्य वेळी सतर्कतेने गलांडवाडी ग्रामपंचायतचे सरपंच रमेश पासलकर, ग्रामसेवक नाना सो कळाने, डॉक्टर आशिष नहाटा, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील नागरिक या सर्वांनी एक दिलाने या आजाराला आळा घालण्यासाठी योग्य ती पावले उचलली. सरपंचांनी आरोग्य खात्याशी तात्काळ संपर्क करून सदरील घटनेचे गांभीर्य निदर्शनास आणून दिले. त्यानंतर नांदगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वला जाधव यांनी आपल्या संपूर्ण टीमशी चर्चा करून डॉक्टर रणजित भंडलकर, डॉक्टर अक्षय बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मारणे जे जी तालुका हिवताप पर्यवेक्षक, श्री भोस आर व्ही आरोग्य सहाय्यक Nevase, R T Rajwade Asha, Dattatray Ladkat, Panchal A S Wasekar, Asha स्वयंसेविका पूनम शेलार, आरती नवगुणे या सर्वांना गलांडवाडी या ठिकाणी तात्काळ जाऊन सर्वे करण्याच्या सूचना केल्या. त्या सूचनेनुसार सदरील टीमने गावात जाऊन रक्ताचे नमुने गोळा करून पुणे या ठिकाणी तपासणीस पाठवले असता पंच्याण्णव टक्के नमुने बाधित आढळून आले. त्याचे गांभीर्य पाहता प्रत्येक घरात टीम जाऊन औषध देत होती. गावामध्ये कोरडा दिवस पाळण्याच्या सूचना सुद्धा करण्यात आल्या. दवंडी हे देण्यात आली. व्हॉट्सअपच्या ग्रुपवरून वेळोवेळी आवश्यक त्या सूचना सुद्धा देण्यात येत होत्या. या पद्धतीने काम करत असताना सदरील ग्रामपंचायतचे ग्रामसेवक नाना सो काळाने मार्चमध्ये रिटायर होऊन सुद्धा आपली जबाबदारी व गावाप्रती आपले कर्तव्य जाणून पूर्ण दिवस ते गावासाठी देत आहेत. धूर फवारणीचे नियोजन, कोरड दिवस पाळण्याचे नियोजन, ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य यांच्याशी चर्चा करून आवश्यक त्या सूचना ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले जाते. या पद्धतीने दक्ष राहिल्यामुळे आज जवळजवळ संपूर्ण गावाला या आजाराच्या विळख्यातून वाचवण्याचे मोलाचे कार्य आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी सरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य तसेच नागरिकांच्या मोलाचे आहे सहकार्याने पूर्ण केले आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत दौंड तालुक्यातील गलांडवाडी या गावठाणात. आत्ताच मागील एक आठ दिवसापूर्वी या गावामध्ये चिकनगुनिया सदृश्य आजाराची लाट पसरली होती. प्रत्येक घरातील प्रत्येक घरातील एक ना एक व्यक्ती हा या आजाराने ग्रस्त होता. तरी या आजाराला न घाबरता वेळीच सावध होऊन आपली सामाजिक बांधिलकी जाणून गावच्या सरपंचांनी आपल्या सदस्य आणि गावातील सजग, जागरूक, सुशिक्षित नागरिक यांच्या मदतीने योग्य वेळी पावलं उचलून तालुक्यातील सामाजिक आरोग्य विभागातील नांदगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधून तेथील टीमला पाचारण केले.
आरोग्य खात्याच्या टीमने सुद्धा क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ प्रतिसाद देत आपली संपूर्ण टीम त्यांनी या गलांडवाडी या ठिकाणी पाठवली आणि घरोघरी जाऊन स्वच्छता आणि या आजाराची इत्यंभूत माहिती प्रत्येक नागरिकाला देऊन या आजाराला आळा घालण्याचा यांनी प्रयत्न केला. आणि हे यश हे कुणी एकट्याच नसून या गावचे सरपंच, आरोग्य खात्याचे कर्मचारी आणि गावातील नागरिक यांच्या संगनमताने, त्यांच्या सहकार्याने हे शक्य झालेलं आहे. जर या पद्धतीनेच जर सर्व महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी, ग्रामपंचायती ग्रस ग्रामसेवकांनी, सरपंचांनी, नागरिकांनी जर जागरूकता दाखवली तर कसल्याही साथीच्या आजाराला गाव बळी पडणार नाही, यात तीळ मात्र शंका नाही. तर आपण आज प्रत्यक्ष गावातील सरपंचांना सर्वात भेटू प्रथम भेटू, त्यांच्याकडून ऐकून घेऊ की त्यांनी कशा पद्धतीने हे ओळखलं आणि त्यानंतर काय त्यांनी पावलं उचलली. सर्वप्रथम हे गावचे सरपंच, नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी सरपंच ग्रामपंचायत गलांडवाडी रमेश पासलकर. चिकनगुनियाची या ठिकाणी आमच्या लक्षात आलं, चिकनगुनियाची साथ सुरू झाली गावामध्ये. ते आम्ही पाहता लगेच आरोग्य खात्याशी संपर्क साधून उपाययोजनेचा आम्ही या ठिकाणी उपाययोजना उपचारांना सुरुवात केली आणि संबंधित लोकांच्या प्रत्येक घरी जाऊन आरोग्य खात्याने कंटेनर सर्वे करून गावामध्ये चार फॉगिंग धोरणे करून स्वतः लोकांना समजावून सांगून पाण्यामध्ये टाक्यामध्ये जे घाण झालेली होती ती घाण स्वच्छ करण्यासाठी सांगितलं. स्वच्छ स्वच्छतेसंदर्भात आम्ही संदेश दिले. आरोग्य खात्याचे सर्व कर्मचारी या ठिकाणी पंधरा दिवस झाला रोज कंटेनर सर्वे करतात. सर्व गावामध्ये ओ पी डी काढून लॅब चेक केले केले सगळ्यांचे. लॅब चेकमध्ये काही लोक पॉझिटिव्ह आली, काही निगेटिव्ह आली. याच्यामध्ये आरोग्य खात्याशी माझा रोजच्या रोज संपर्क असतो. आरोग्य खात्याचे कर्मचारी रोजच्या रोज गावामध्ये येतात. अशा पद्धतीने आम्ही चिकनगुनियावर मात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढच्या काळामध्येही लोकांच्यामध्ये लोकांनीसुद्धा सहकार्य केलं पाहिजे. लोकांनी आपल्या स्वच्छतेची आपली काळजी घेतली पाहिजे. एवढे बोलून मी थांबतो.
नाही, या आजाराचा जेव्हा प्रादुर्भाव तुमच्या गावात जाणवला, सुरुवात झाली, हे तुम्हाला कशावरून कळलं, कसं जाणवलं?
आमच्याकडे एक दोन पेशंट आधी आजारी झाले निघाले. त्यानंतर दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना ते टेस्ट आली की चिकनगुनियाची झाली. मग त्यानंतर आम्ही लगेच आरोग्य खात्याशी संपर्क साधून सर्वे करण्यास सुरुवात केली. तर आरोग्य खात्याने कळवलं की आम्हाला चिकनगुनियाची साथ आहे म्हणून. मग त्यांनी ते सुरुवात केली, रोजच्या रोज कंटेनर सर्वे करून रोजच्या रोज माहिती घेऊन.
आता ज्या पद्धतीने सरपंचांनी सांगितलं की आरोग्य खात्याशी संपर्क साधला, आता इथे आज ग्रामपंचायतीमध्ये आरोग्य खात्याचे कर्मचारी, त्यांचे सुपरवायझर सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांच्या सुद्धा आपण चौकशी, त्यांची सुद्धा आपण चर्चा करू, त्यांनी सुद्धा काय कशा पद्धतीने या आजाराला आळा घालण्याचा प्रयत्न केला हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी मारणे जेजी, आरोग्य पर्यवेक्षक, हिवताप दौंड.
तर सरपंच साहेबांनी आणि तुम्ही जी आता माहिती घेतलेली आहे या अनुषंगाने ज्यावेळेस आपण आपल्या गलांडवाडी उपकेंद्र पारगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र नांदगाव या अनुषंगाने या ठिकाणी आल्याच्या नंतर साधारणपणे एक सव्वीस तारखेला साहेबांचा फोन झाला आणि प्रत्यक्ष साहेब भेटले की बाबा आमच्याकडं थोडंसं आम्हाला वाटतंय किंवा थोडंसं लोकांना ताप आहे, थोडंसं सांध्यावर सूज आहे आणि सांधे दुखतात. आम्ही तात्काळ सरपंच साहेबांच्या विनंतीला आणि शब्दाला मान देऊन लगेच माझं आरोग्याचं जे काही पथक आहे हे पथक आपण गलांडवाडी या ठिकाणी प्राचार्य केलं. यावेळेस पथक प्राचारण केलं त्यावेळेस प्रथमतः साहेबांनी सांगितल्या पद्धतीने आपण हे जे काही ताप आहे परंतु थोडंसं सांधेदुखी पण आहे हे लक्षात आल्याच्या नंतर आम्ही लगेच त्याच दिवशी सत्तावीस तारखेला रक्तजल नमुने एन I V Pune, राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे यांच्याकडे तपासणीसाठी एक सहा सॅम्पल किंवा डिटेल काय आहे, याच्यातून काय निष्पन्न होणार आहे किंवा आजाराची जी काही साथ आहे, ही चिकुनगुनिया आहे, डेंग्यू आहे किंवा अजून एकदा व्हायरल फिवर आहे काय, हे कन्फर्मेशनसाठी आपण एन I V Pune इथं पाठवले. ज्यावेळेस एन I V Pune या ठिकाणी आपण अठ्ठावीस तारखेला सॅम्पल पोच झाले, अठ्ठावीस तारखेला सॅम्पल पोच झाल्याच्या नंतर आपण त्या रिपोर्टची वाट न पाहता सत्तावीस तारखेपासून चार टीम, प्रत्येक टीममध्ये दोन कर्मचारी, एक माझे आशा स्वयंसेविका असतील, एक माझा आरोग्य कर्मचारी आणि मी, अशा पद्धतीने आपण एक चार टीम या गावामध्ये स्थापन केल्या. या चार टीमच्या द्वारे प्रत्येक घरामध्ये स्वच्छता ही आरोग्याची जननी आहे आणि अस्वच्छता ही मात्र रोगाची जननी आहे या पद्धतीने आपण पटवून देण्याचा प्रयत्न केला. गावामध्ये खूप मोठं मोलाचं असं सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळालं. आणि ज्यावेळेस आमच्याकडे तीस तारखेला याचा रिपोर्ट आला, याच्यामध्ये डेंग्यू आमच्याकडे निगेटिव्ह मिळाला, परंतु चिकुनगुनिया मात्र सहा पैकी पाच सॅम्पल आपल्याला पॉझिटिव्ह मिळाले. आणि हे ज्यावेळेस सॅम्पल पॉझिटिव्ह आले तेव्हा मात्र आम्ही फक्त एकच फोकस केला की या ठिकाणी चिकुनगुन्याचा आहे, मग चिकुनगुन्याचा जो काही डास आहे हा जो काही डास स्वच्छ आणि साठवलेल्या पाण्यातच याची वाढ आहे, म्हणून आम्ही मग ते काही स्वच्छ आणि साठवलेलं पाणी आहे, मग हे पाणी कपडे धुवायला असेल, जनावरांना पाजण्यासाठी असेल, टॉयलेटसाठी वापरण्यासाठी, कपडे धुण्यासाठी असेल, इतर सांडवण्यासाठी जे पाणी आहे हे स्वच्छ पाण्यासाठी आम्ही लगेच पाहण्यास सुरुवात केली. जेव्हा पहिल्या दिवशी सत्तावीस तारखेला आम्ही पाहिलं त्यावेळेस इथलं जर कंटेनर इंडेक्स पाहिला म्हणजे जी काही घराच्या मध्ये असणारी डास अळीची घनता आहे ही घनता मला दिवशी पंचवीस पॉईंट एक एवढी मिळाली, परंतु पहिला दिवस असल्या कारणाने जनजागृती ही नक्कीच कमी पडली होती. आणि याच्यामुळं ज्यावेळेस आम्ही आज जर आपण या बाईटच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा माझा कंटेनर जो काही इंडेक्स आहे ही डास अळीची घनता आहे ही चार पॉईंट छत्तीस आहे. म्हणजे एवढं जे काही काम आहे की एवढं जे काही आहे हे आपल्याला एक चार दिवसामध्ये नक्कीच आपण ह्या पद्धतीने जर गेलो आणि सगळ्यात महत्त्वाचं मोलाचं सहकार्य हे ग्रामपंचायत आम्हाला मिळालेलं आहे. मोलाचं सहकार्य असं आहे की आरोग्य विभागामार्फत कंटेनर सर्वेक्षण झालेलं आहे, आरोग्य विभागामार्फत रक्ताचे नमुने आपण एन I व्हीकडे पाठवलेले आहे. याचबरोबर यामध्ये मलेरिया आहे किंवा मलेरियामधला मिक्स प्रकार आहे का म्हणून आपण रक्त नमुनेही पण आपल्या जी काही प्रयोगशाळा आहे प्राथमिक आरोग्य केंद्र नांदगाव या ठिकाणी पाठवले, दहा रक्तनमुने आपण पाठवले तेही निगेटिव्ह आहेत. आणि मग जे आम्ही जे काही पाण्याच्या अवस्थेमध्ये हे पाण्यात असणाऱ्या डासाच्या अवस्था ही आम्ही नष्ट केल्या, पण वातावरणामध्ये जे काही असणारे डास आहे हे नष्ट करण्याचं काम, मोलाचं काम, मोलाचं सहकार्य मात्र ग्रामपंचायतकडून मिळालेलं आहे. धूर फवारणी जी आहे ही धूर फवारणी झिरो थ्री सेवन या पद्धतीने त्यांनी करून घेतलेली आहे. अगदी आता सातव्या दिवसाचे राहिलेले आहे, मला तर सरपंच साहेब इथं आहेत, ते करून घेतील. आणि नक्कीच ही जी काही साथ आहे ही साथ एकट्याचं काम नाही आणि मग हे सर्वांच्या दृष्टिकोनातून आम्ही याच्यावर नक्कीच म्हणता येईल की विजय मिळालेला आहे आणि भविष्य काळामध्ये देखील अशा प्रकारची साथ होणार नाही त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलत आहोत आणि अशाच पद्धतीचं काम करून भविष्यात साथ उद्रेक होणार नाही असे तुमच्या समोर ग्वाही देतो. या ठिकाणी थांबतो.
याचा कोरड्या दिवसाचा हिटरला आम्ही त्या पिरियडमध्ये पाणी वापरण्यापुरतं सोडतोय, जास्त पाणी सोडत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे निदर सर्वेमध्ये निदर्शनाला आलं, एक दोन ठिकाणी आमच्याकडं डबकी होती पाण्याची, त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही काळं वंगण ऑइल टाकलं, त्याच्यानंतर ते साथीचा उद्रेक चालूच होता.
तुमचे सेवे
त्याच्यानंतर आम्ही तिथं तो खड्डा जेसीबीच्या माध्यमातून आणि बाहेरून मुरुम आणून तो भरून टाकला आणि तिथलं ते पाण्याचं ते संपवलं. त्याच्यानंतर जो महत्वाचा विषय जो आहे तो गावामध्ये असं ओपन ड्रेनेज, ओपन पाणी की बाबा सांडपाणी जो आहे विषय हा कुठल्याही एकाही घराच्या ठिकाणी साठलेल्या गावामध्ये नाही. टोटल गाव हे अंडरग्राऊंड गटर केलेलं आहे, ते पाणी जो गावापासून एक किलोमीटर बाहेर सोडलेलं आहे. त्याच्यामुळं जी घाणीचा जो विषय आहे तो घाणीचा विषय गावात कुठेही नाही. दुसरी गोष्ट, गावामध्ये जो कचरा जो विषय आहे तो आम्ही दर पंधरा दिवसाला साफसफाईचा विषय करतो. त्या मागील आठवड्यामध्ये आम्ही सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही स्वच्छतेची मोहीम राबवली आणि स्वच्छता केलेली आहे. प्रत्यक्षात आम्ही साफ करून तो ट्रॅक्टर भरून आम्ही तो पाठवून दिलेलो.
तुमचे सेवेचे किती दिवस राहील?
कालच्या एकतीस तीनला मी रिटायर झालेलो साहेब, तरी हे कामकाजाच्या दृष्टीने थोडासा महत्वाचा विषय असल्यामुळं मी घेतोय.
या ठिकाणी हे पाहण्यासारखे ग्रामसेवक हे रिटायर झाले सुद्धा सामाजिक बांधिलकी किंवा या गावामध्ये आपण या गावचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने त्यांनी आपली जबाबदारी जाणून रिटायर झाल्यानंतर सुद्धा आपला वेळ, पूर्ण वेळ सरपंचाला, ग्रामपंचायतीला, गावासाठी दिलेला आहे. हे खरंच कौतुकास्पद कार्य आहे, त्याबद्दल सर तुमचं कौतुक. आणि या पद्धतीने या ठिकाणी जी काही उपाययोजना चाललेली आहे, जर अशाच उपाययोजना, अशी जागरूकता प्रत्येक गावाने महाराष्ट्रातील दाखवली तर प्रत्येक गाव हा सुजलाम सुफलाम, आरोग्यदायी आणि स्वस्थ झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. दौंड मिश्रा संजय नारायण प्रसाद, दौंड तालुका प्रतिनिधी, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, दौंड तालुका प्रतिनिधी, दौंड.